नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर सीआयटीयूचे लाल वादळ धडकले. कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदर मोर्चा हा कामगार नेते डॉक्टर DL Karad यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात येऊन नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे घोषणाबाजी करत आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदरच्या निवेदनद्वारे 8 तासाचे कामासाठी दरमहा रुपये 30,000 किमान वेतन लागू करा, सर्व ज्येष्ठांना रुपये 10,000 मासिक पेन्शन ESIC लागू करा, 100 वर्षाच्या त्या लढ्यामधून मोठ्या कष्टाने मिळवून घेतलेली कामगार कायदे रद्द करून त्याजागी मंजूर केलेल्या कॉर्पोरेट धार्जिणे कामगार विरोधी नवीन 4 श्रमसंहिता रद्द करा, बांधकाम कामगार, घरकामगार, फेरीवाले, ऊस तोडणी, यंत्रमाग, विडी कामगार, रिक्षा चालक अशा असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा व किमान रुपये 10,000 पेन्शनची हमी द्या असे विविध मागणी करण्यात आली. AMP news Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.